sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्यात विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान प्रक्रिया पार पडली असून शनिवारी मतमोजणी होऊन निकाल लागेल. तत्पूर्वी sindhudurg जिल्ह्यातील महामार्गालगत असलेल्या एका गावात कुडाळ मालवण मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवार असलेले Nilesh Rane यांचा विजयी शुभेच्छा देण्यात आलेला बॅनर आज रात्री लावण्यात आला आहे. या शुभेच्छा बॅनरवर नाद करा पण आमचा कुठं, कुडाळ मालवण मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार माननीय निलेशजी राणे साहेब आपणास प्रचंड विजयाच्या प्रचंड प्रचंड आणि प्रचंड शुभेच्छा असं लिहिण्यात आले. मुख्य म्हणजे हा बॅनर निकाल लागण्यापूर्वीच लागल्याने sindhudurg चर्चेचा विषय ठरला आहे.
समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.